30 मार्च 2025 ते 7 एप्रिल 2025 या पर्वकालामध्ये सुरू होणारा श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याची सुरू असलेली पूर्वतयारी आपण पाहतात. सर्वांना सस्नेह आणि मानाचं निमंत्रण. नोकरी व्यवसायानिमित्त माझ्या गावातील जे जे तरुण बाहेर गेलेले आहेत त्या तरुणांसाठी पुन्हा एकदा मानाचं निमंत्रण. या चिमण्यांनो परत फिरा रे आणि या आनंदोत्सवात सहभागी होण्यासाठी आपण सर्वजण सज्ज होणार आहोत. या ठिकाणी हा श्रीराम मंदिर प्रांगणातील जी मंडप व्यवस्था आहे, यावर्षी पंचकन्या मंडप लाईट डेकोरेशन तांदुळनेर यांच्या मार्फत सेवा दिली जाणार आहे आणि त्याची पूर्वतयारी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मंडप जो पाईपची जी फिटिंग आहे त्या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं चित्र या भिंतीवरती पुन्हा त्या चित्राला रंग दिला जाणार आहे आणि रंग देताना ते परिपूर्णतेकडे जात असताना आदरणीय पेंटर देवीदास हे याचं पेंटिंग करत आहेत. अतिशय सुरेख आणि सुंदर 3Dमध्ये ही जी पिंड आहे, मी या अगोदरही व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलं होतं. ज्या ज्या दिशेने आपण जाल त्या दिशेने त्या पिंडीचं तोंड आपल्याला दिसतंय. आपण इकडच्या बाजून आलेलो आहोत, पश्चिम बाजूना, आणि ती पिंडीचं तोंड बरोबर त्या त्या ठिकाणी त्या बाजूना फिरताना दिसत आहे आणि अतिशय नाविन्यपूर्ण ही कला त्यांनी त्या पिंडीच्या माध्यमातून आणि छत्रपती शिवाजी महाराजांची महादेवाच्या प्रती असलेली भक्ती या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere आपण पाहतात. यूट्यूब चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. मित्रांनो, श्रीराम जन्मोत्सव सोहळा 30 मार्च ते 7 एप्रिल या पर्वकाळात सुरू होत असताना या पर्वणीचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. याची ज्ञान.